नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पटेल कुटुंबियांवर काळाचा घाला, रमजान महिन्यात तिघांचा दुर्दैवी मृत्यू. रमजान ईदची खरेदी करून घरी परतताना दुचाकी व डंपरची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातील दोन मुलांसह तिघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर महिला गंभीररित्या जखमी झाली आहे. काल बुधवार दिनांक 26 मार्च रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास आष्टा ते इस्लामपूर मार्गावर हा अपघात घडला असून अपघातानंतर डंपर चालकानं डंपर जागेवर सोडून पलायन केलं आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार कुंडलवाडी येथील अशफाक शब्बीर पटेल हे पत्नी हसीना, मुलगा अशरफ व असद यांना दुचाकी गाडी क्रमांक MH 10 BD 2819 वरून मिरज येथे रमजान ईद निमित्त कपडे खरेदी करण्यासाठी गेले होते. ईदची खरेदी झाल्यानंतर आष्टा मार्गे कुंडलवाडीला जात असताना घरी पोहोचण्याआधीच पटेल कुटुंबियांवर काळानं घाला घातलाय. आष्टा ते इस्लामपूर मार्गावर शिंदेमळ्यानजीक हॉटेल नंदनवनजवळ आल्यानंतर इस्लामपूरकडून आष्टाकडे खडी घेऊन येणाऱ्या डंपर क्रमांक MH 10 DT 0468 याची व दुचाकीची समोरासमोर जोरदार धडक होऊन डंपरच्या उजव्या बाजूला पुढील चाकाखाली आल्याने दुचाकीवरील अशफाक शब्बीर पटेल यांच्यासह दोन मुले व पत्नी दुचाकीवरून उडून डंपरला धडकून रस्त्यावर पडल्यानं त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्यानं यामध्ये अशफाक पटेल यांच्यासह दोन्ही मुले जागीच ठार झाली, तर पत्नी हसीना अशफाक पटेल या गंभीर जखमी झाल्यात. अपघातात मृत झालेली मुले अशरफ हा सातवीत तर असद पाचवीच्या वर्गात शिकत होता. पटेल कुटुंबियांनी रमजान महिन्याचे रोजे केले होते. अपघाताची माहिती मिळताच आष्टा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमी महिलेला उपचारासाठी तात्काळ इस्लामपूरच्या रुग्णालयात दाखल केलं असून महिलेची प्रकृती चिंताजनक आहे. रमजानच्या पवित्र महिन्यात पटेल कुटुंबियांवर काळानं घाला घातल्यानं कुंडलवाडी गावात हळहळ व्यक्त होत आहे.